Buddha व धम्म प्रचार. पहिले दोन अनभिज्ञ शिष्य. मे महिन्यातील वैशाख पौर्णिमेला पूर्व भारतातील गया शहराजवळ बोधिवृक्षाखाली ध्यान करीत असताना सिद्धार्थास संबोधी प्राप्त झाली. शाश्वत सुखाचा शोध लागला व सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले. बोधिवृक्षाच्या जवळून जाणाऱ्या त्रुपूस्सा व भाल्लीक या दोन व्यापाऱ्यांनी बुद्धास ध्यानस्थ बसलेले असताना पाहिले व त्यांच्या जवळचे मधयुक्त भोजन बुद्धास संबोधिनीनंतर प्रथम दान केले. त्या जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर बुद्धाने त्यांना प्राप्त झालेला नवीन अनुभव सांगितला. तेच बुद्धाचे पहिले अनभिज्ञ शिष्य होत. बुद्ध त्यावेळी वयाने 35 वर्षाचे होते. प्रत्येकाच्या मनात प्रश्न असू शकतो की संबोधी म्हणजे काय? संबोधी ही मनाची शुद्धावस्था होय. या अवस्थेत मन अज्ञान, अंधकार, द्वेष व उत्कट इच्छांपासून मुक्त असते. अभिजात व आकलनक्षम अशी मनाची अवस्था प्राप्त झालेली असते. पहिला धम्मोपदेश. बुद्ध आता आपल्या धम्माची शिकवण देण्यास पूर्ण तयार झालेले होते. त्याने स्वतःशीच प्रश्न केला की प्रथम धम्माची शिकवण कोणास द्यावी? त्यांना त्यांच्या पहिल्या शिक्षकांची आठवण झाली, अलार कलम व उद्धकराम. परंतु त्यांचे ह्यापूर्वीच निधन झालेले होते. नंतर त्यांना त्यांच्या 5 मित्रांची आठवण झाली, ज्यांचा त्यांनी संबोधीपूर्वी त्याग केला होता. मृगवनात पाटण्याजवळील सारनाथ येथे ते हयात होते. गयेपासून ते ठिकाण 100 मैल दूर होते. बुद्ध त्या ठिकाणी गेले. त्या मृगवनात सारनाथ येथे 5 शिष्यांना पहिला धम्मोपदेश केला. त्यास धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून ओळखले जाते. धम्मोपदेशानंतर ते 5 संन्याशी बुद्धाचे पहिले शिष्य झाले. त्यांनी पुढे बुद्धाच्या तत्वांचा प्रचार केला व धम्माचे प्रथम पाईक म्हणून कार्य केले. धम्मप्रचार उपक्रम. मृगवनात भगवान बुद्ध विहार करीत असताना एका प्रातःकाळी एक नवयुवक यश बुद्धाजवळ आला, ज्याने श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म घेतलेला होता. बुद्धाची शिकवणूक त्याने ऐकली. जीवन हे दुःखमय आहे. त्यात मानवास अनेक प्रश्नास सामोरे जावे लागते, त्रास सहन करावा लागतो. या सर्व प्रश्नावर केवळ बुद्धाचा मध्यम मार्ग हाच एक उपाय होय. तेव्हापासून यश बुद्धाचा शिष्य बनला. लवकरच बुद्धाने यशाच्या पत्नीस व पालकास धम्मदीक्षा दिली. यशाला 54 मित्राचा परिवार होता. पुढे त्यांनी सुद्धा धम्मात प्रवेश करून ते बुद्धाचे शिष्य बनले. त्या सर्वांना लवकरच संबोधी प्राप्त झाली. अशा अरहंत भिक्खूंची संख्या पुढे वाढत गेली. धम्मोपदेश चळवळ.
बुद्धाच्या शिष्यांची संख्या आता बरीच वाढली होती. तेव्हा त्या सर्वांना बुद्धाने आदेश दिला की प्रत्येकाने वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन प्रत्येक माणसाला सत्याच्या मार्गाची शिकवण द्यावी आणि स्वतःसुद्धा धम्मोपदेशासाठी दूरच्या भ्रमंतीवर निघाले. सतत 45 वर्षे बुद्धाने सत्याचा मार्गाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले. दुःखमुक्ती मार्गाची शिकवण दिली. फक्त पावसाळ्याचे दिवस वगळता सतत बुद्धाच्या संघाने, भिक्खू भिक्खुणींनी धम्मोपदेशाचे कार्य देशाच्या उत्तर-पूर्व भागात केले. बुद्धाच्या अथक प्रयत्नामुळे व शिष्यांच्या भ्रमंतीमुळे भारतात बुद्ध धम्म प्रस्थापित झाला. इसवी सन पूर्व 588 मधील ही घटना होय. बुद्धाचा अखेरचा संदेश. वयाच्या 80व्या वर्षी मल्लदेशाची राजधानी कुशीनगर येथे चंद लोहाराकडे भोजन घेतल्यामुळे buddha आजारी पडले. बुद्धाने त्यांच्या जवळच्या शिष्यास आनंदास सांगितले की चंद ह्यास कळवा की तुझ्याकडून मिळालेले हे आमचे शेवटचे भोजन आहे. त्यामुळे आम्ही समाधानी आहोत. तू दिलेले भोजन फलदायी व महत्त्वाचे आहे. माझ्या आजाराबद्दल आपण स्वतःला दोषी मानू नये. बुद्धाने निर्वाणासाठी मल्ल राज्यातील कुशीनगरजवळ सालवृक्षा वनात जागा निवडून त्याकडे प्रस्थान केले व आनंद शिष्यास सालवृक्षामध्ये मंचक तयार करण्यास सांगितलं व त्या मंचकावर उजव्या कुशीवर buddha शांत व सावध झोपले. सर्व भिक्खू त्यांच्या सभोवती होते. ती वैशाख पौर्णिमा होती. जरी ते अंतिम क्षण मोजत होते, तरीही जेव्हा लोकांनी त्यांच्याकडे धम्मसंदेशाची याचना केली, ती बुद्धाने आनंदाने स्वीकारली व धम्मोपदेश देण्यास तयार झाले. त्यावेळी सुभद्र अनेक याचक व गरीब लोक बुद्धाचा शेवटचा संदेश ऐकण्यासाठी आली होती. तेव्हा दोन सालावृक्षाच्या खाली मृत्युमंचकावर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी बुद्धाने सर्व शिष्यांना खालीलप्रमाणे संदेश दिला. भिक्खुनो, तुम्ही शिक्षकाविना नाहीत. मी जरीही आपल्यात नसलो तरी धम्मतत्व व नियम जी आपणास शिकवणीतून सांगितलेली आहेत ती आपल्यासोबत आहेत. भिक्खुनो, शरीर नाशवंत आहे. प्रत्येक सजीव घटक नाशवंत आहे. स्वतःची मुक्ती स्वतःच्या परिश्रमानेच करावी. अत्तदीपम भव. बुद्धाचे हे शेवटचे शब्द होते. त्यांचा चेहरा सुवर्णप्रकाशाप्रमाणे तेजोमय दिसत होता. त्यांचे मन वरवर परमानंद प्राप्त करीत होते. शेवटी निर्वाण प्राप्त केले व कायमस्वरूपी जगाचा निरोप घेतला. परंतु त्यांची शिकवण आपणा सर्वांना मार्गदर्शक म्हणून सदैव जगामध्ये आहे. त्यांच्या शिष्यांनी, भिक्खू व भिक्खुणींनी बुद्धाची शिकवण आजही सांभाळलेली आहे, जतन करून ठेवली आहे. नमो बुद्धाय.